चिखल कालो महोत्सवाचा आज श्री देवकी कृष्ण मंदिर मैदान माशेल येथे अनेक नेत्रदीपक उपक्रमांसह समारोप झाला या उत्सवानं अनेक पिढ्यांपासून उत्सवाचा भाग असलेल्या पारंपरिक मातीच्या खेळासह स्थानिक आणि पर्यटकांची मने जिंकली आहेत शाश्वत पर्यटन पद्धतींसोबत सांस्कृतिक वारसा एकत्रित करून चिखल कालो महोत्सव पर्यटन विभागाच्या पुनर्संचयित पर्यटन आणि गोवा बियॉन्ड बीचेसच्या प्रयत्नांची प्रशंसा करतो हा महोत्सव स्थानिक समुदायांचं जीवन त्यांच्या सांस्कृतिक वारशाने समृद्ध करते आणि अभंगतांना एक अस्सल आणि परिवर्तनीय अनुभव हो देते राज्याच्या परंपरा आणि मूल्यांबद्दल सखोल कौतुक वाढवते या महोत्सवात हजारो नागरिक सामील झाले होते तसेच बाकीचे सगळे हि वेगवेगळ्या गावचे गोचे गोयच्या भायले डॉमेस्टिक मार्गेच्या आलेले असा या उत्सवचा आस्माद घेऊन आम्ही सदच गोयची उत्सव समुद्र किनारा आणि समुद्र किनारो चढलो जर आम्ही पथ लाईन पार्टी वेगळे तरी गोयचे पत्र आमचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत या सरकारन आम्ही दोईचे खरे अस्तित्व किती आमचे दायज किंवा हेरिटेज कल्चर ट्रेडिशन सगळेच पाहिले जर एक पहिले घरात हाडप आणि लोकांचा आस्पव कळप की गोयची खरी वळखे वर्ष विचार गोवा किंवा बिशिज म्हणून आम्ही सुरुवात केलं वर्षकाळात जर वर्षात पहिली फाटली जर आम्ही सदच गोयचे दोन्ही फेसिओ एक शिकवण कार्निवल आणि हे दोन्ही जरी आता गोवा तर त्याच्या मागे कितलेशेच फेस्टिवल असतात ते केवून पावलेत ना स्पिरिच्युअल टुरिझम जेव्हा आम्ही हजेर बोलत घाला आणि नी जनरेटी टुरिझम जेव्हा उलय त्यांना एकाद्यास तीर्थ म्हणजे अकरा देवळा आयडेंटीफा केल्या जातू लोकांनी तीर्थ काम करून सोयांचं जेवढं असून बाकीची

आणि पावसाचा व्यवस्थे करून पावसाचा इम्पॉर्टंट असा पर्यावरण रक्त असताना आणि आमच्या सगळ्या लोकांसाठी अवेअरनेस तयार करत हे माझा लोकांकडे सांगता सरकारने भरपूर फाटल्या वर्षालो ते कमिटी घेऊन त्यांच्याकडे विचार मारून सुरुवात केली तीन दिवसांचा इव्हेंट करता असताना पहिल्या दिवसा आमच्या

سامنا سزا آج ویگے ویگے ٹریڈشنل گیم سب کلچر पुढे वसपास गाडो करून दिवप आणि टेक्नॉलॉजी सोडून हातेकडे जे अटेचमेंट असा पर्यावरणाकडे ते जातून दिवस सगळ्यांचा एक प्रयत्न असा सक्सेसफुल जातात ते सॉलो सक्सेसफुल सरकार म्हणजे पाठिंबा दिळ्या लोकांच्या सहकार्याने सक्सेसफुल जातात त्यांच्या खाती सगळ्यांना मिळत आणि अशा दिवसा वर्ष वारंवार सिंगल कार्ड कर voy a हे एकूण पुढे सर सगळ्यांचा आमचा आशीर्वाद असतो अशी अशा वाटीचा आयच्या दिसा सगळे समर्थक गोयकारांनी प्रमोद सावंत आणि सगळ्यांच्या नेश शुभेच्छा दिवस त्याच्या